आधुनिक विकसित भारताचे शिल्पकार, विकासपुरुष,लोकनेते माननीय नामदार श्री नितीनजी गडकरी साहेब यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय डी मल्लिकार्जुन रेड्डी, माजी आमदार आणि समाजसेवक.
उद्या आमचे आदरणीय नेते, आमचे प्रेरणास्त्रोत, आपले राष्ट्रीय नेते माननीय नितीन गडकरी साहेबांचा वाढदिवस आहे. त्यांना अडुसष्टवा वाढदिवसानिमित्त रामटेक विधानसभा क्षेत्रातर्फे सर्व भारतीय जनता पार्टी सर्व जनतेतर्फे त्यांना कोटी कोटी शुभेच्छा व्यक्त करतो आहे. आणि माननीय नितीन गडकरी साहेबांनी रामटेक विधानसभा क्षेत्रात अनेक विकास कामाला गती देण्याकरता निधी उपलब्ध करून दिला आहे. आणि माझ्या दोन हजार चौदा ते एकोणीसच्या कार्यकाळात एक स्वर्णिम युग या रामटेक विधानसभा क्षेत्राने पाहिलेला आहे. तो शेतकऱ्यांच्या राईस मिल क्लस्टर त्यांनी केंद्र सरकारकडून मंजुरी दिली. तसेच अनेक रस्ते मोठे राष्ट्रीय राज्यमार्गच्या परियोजनेचा प्रलंबित प्रश्न त्यांनी साहेबांनी मो त्या त्याचे समाधान करून दिला. राहिलेले कामं सुरुवात झाली आणि पूर्णही झाली. आणि राज्यमार्गाचे सिमेंटी दोनपदरी सिमेंटीकरण, राष्ट्रीय राजमार्गाला चौ चौपदरी सिमेंटीकरण असे अनेक कामं केले साहेबांनी. रामटेक तीर्थक्षेत्राकरता, रामा गडमंदिर दर्शनाकरता ज्येष्ठ नागरिक वयस्कर लोकांना करता, वृद्ध लोकांना वर दर्शनाकरता जाण्याकरता साहेबांनी एक त्या ठिकाणी ऑटोमॅटिक शिडी त्या ठिकाणी मेकॅनिकल शिडी त्या ठिकाणी शिडी लावून देणार आहे. त्या ऑटोमॅटिक त्या ठिकाणी चालणार आहे. त्या ठिकाणी लोकांना वर जाण्याकरता दर्शनाकरता प्रा त्या ठिकाणी त्रास होऊ नये याची पण साहेबांनी विच त्या ठिकाणी मदत करताय. असे पद्धतीचे संस्कृत विद्यापीठमध्ये सुद्धा साहेबांनी आपला स्वयं त्या ठिकाणी सी एस आर निधी आपले परिवाराचे जे काही उद्योगमधून उत्पन्न झालेले त्यांच्या निधीतून त्या ठिकाणी तीन ते चार कोटीचं सभागृह त्या ठिकाणी बांधून दिलं. आणि स्वर्गीय डॉक्टर कोथळे साहेबांच्या स्मृती प्रित्यर्थ असे पद्धतीचे रामटेकमध्ये अनेक कामं केली साहेबांनी. म्हणून आम्ही साहेबासोबत एकोणीसशे शहाण्णवपासून जुडून आहे. पंच्याण्णव शहाण्णवपासून अठ्ठावीस वर्ष साहेबासोबत मी काम केलं. मला असं कधी वाटलं नाही. साहेबाकडून शिकण्यासारख्या अनेक गोष्टी मला मिळाली. आणि रामटेक आणि पूर्ण विदर्भ आणि महाराष्ट्रात साहेबांनी घडवलेच लोक या ठिकाणी मोठे मंत्री झाले, मोठे पदाधिकारी झाले, केंद्रात मंत्री झाले, मोठे मोठे पदावर आहे. म्हणून गडकरी साहेबांचं योगदान महाराष्ट्रात देशाकरता खूप चांगले मोठे योगदान आहे. आधुनिक विकसित भारतच्या संकल्पना करणारे आता शिल्पकार माननीय विकासपुरुष माननीय गडकरी साहेबांना कोटी कोटी शुभेच्छा वाढदिवसानिमित्त. त्यांच्या परिवाराला आणि त्यांना दीर्घायुष्य लाभलं पाहिजे असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.